दलित समाजाबद्दल आक्षेपार्ह पत्रक राजवाड्यात रस्त्यावर टाकल्यानं पंचवटीत मोठा तणाव निर्माण झाला होता. पंचवटी पोलीस ठाण्याच्या समोर नागरिकांनी ठिय्या आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय. पत्रक वाटल्याप्रकरणी दलित समाज आक्रमक झाला होता. नाशिक नाशिक रोड देवळाली कॅम्प येथे मोठा जमाव जमल्यानं परिसरात तणाव निर्माण झाला होता. स्थानिक आमदार राहुल ढिकले यांनी जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र आक्षेपार्ह पत्रक टाकणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी पंचवटी परिसरातील दलित समाज आक्रमक झाला होता. नाशिक शहरातील काळाराम मंदिर परिसरामध्ये दलित समाजाच्या विरोधात आक्षेपार्ह असे पोस्ट मध्यरात्री परिसरात घराबाहेर टाकण्यात आले होते. त्यामुळे समाजानं सकाळी 8 वाजेपासून पंचवटी पोलीस स्टेशन दिंडोरी नाका परिसरात तीव्र आंदोलन करून रस्ता रोको केला आणि पंचवटी परिसरातील दुकानं देखील काही काळ बंद केली. दुपारपर्यंत आंदोलन सुरूच होतं. समाजानं ऐतिहासिक श्री काळाराम मंदिर येथे येऊन बराच वेळ घोषणा देत बुद्धवंदना केली आणि पोलिसांच्या विनंतीवरून हे आंदोलन स्थगित करण्यात आले. घटनेतील आरोपींना आमच्या ताब्यात द्या अथवा त्याच्यावर कडक कारवाई करा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली होती. पोलिसांनी संशयित आरोपी आणि पोस्टर टाकणारा संशयित आरोपी या दोघांना ताब्यात घेऊन नागरिकांना शांतता ठेवून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. दरम्यान या घटनेचे पडसाद शहरभर उमटत होते आणि नाशिक रोड देवळाली कॅम्प आदी ठिकाणी अफवा पसरत असल्यानं अनेक ठिकाणी काही प्रमाणात भीतीपोटी दुकानं बंद करण्यात आली होती. पंचवटी सोडून कुठल्याही ठिकाणी हे आंदोलन घडलं नाही आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार हा घडलेला नाही आणि आंदोलन शांततेत पार पडले. या आंदोलनाला समाजातील सर्व वरिष्ठ नेत्यांनी आणि शहरातील आमदारांनी देखील सहभाग नोंदवून निषेध व्यक्त केला. हा निषेध केवळ घोषणाबाजी न करता अनेकांनी सोशल मीडियावर देखील पोस्ट व्हायरल करून निषेध केला. नाशिक रोड पोलीस ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना समाजकंटक यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी निवेदन देण्यात आले. पंचवटीत घडलेल्या घटनेसंबंधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं निवेदन देण्यात आले. पत्रक प्रकरणातील मुख्य आरोपी यानं तयार केलेल्या पत्रकामधून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणं हा उद्देश नसून पत्रकांमध्ये नमूद असलेल्या व्यक्ती आणि मुख्य आरोपी यांच्यामध्ये वैयक्तिक वाद आहे. सदर पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील इस्माला त्रास व्हावा या उद्देशानं पत्रक तयार करून टाकण्यात आल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडला नसून नागरिकांनी कुठल्याही अफवांना बळी पडू नये आणि कोणी अफवा पसरवू नये असे आवाहन नाशिक पोलिसांतर्फे करण्यात आलंय.